मोदींच्या महाराष्ट्रातील लागोपाठ सभांचा आजचा दुसरा दिवस. माढा लोकसभेचे भाजपचे उमेदवार रणजित नाईक निंबाळकर यांच्यासाठी मोदींनी आज माळशिरसमध्ये सभा घेतली. शरद पवार आणि फडणवीसांनी माढ्यात सभांचा धडाका लावलेला असताना शरद पवारांचा बालेकिल्ला असणाऱ्या माढ्यात मोदींनी सभा घेत भाजपने शक्ती प्रदर्शन केलंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीला नरेंद्र मोदींची सभा अकलूजला झाली होती. तेव्हा अकलूजच्या सभेचं नियोजन मोहिते पाटलांनी केलं होतं. पण आज त्याच मोहिते पाटलांविरोधात नरेंद्र मोदींनी सभा घेतली, तेही मोहिते पाटलांच्या होम ग्राउंडवर माळशिरसमध्ये. सध्या माढ्यातील पाणी प्रश्न हा निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा ठरताना दिसतोय. याच अनुषंगाने नरेंद्र मोदींनी शरद पवारांना दोष देत त्यांच्या सरकारने पाण्याचा प्रश्न सोडवल्याचा उल्लेख केला. इकडे फडणवीसांनी मोहिते पाटलांना अंगावर घेतलं. मोदी आणि फडणवीस या जोडगोळीने माढ्यात शरद पवारांना शह देण्यासाठी आजच्या सभेतून कोणते डाव टाकलेत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिला डाव आहे दोन जिल्ह्यांच्या राजकारणाचा. ज्याप्रमाणे उदयनराजेंसाठीची मोदींची सभा ही साताऱ्यात न होता ती उदयनराजेंच्या पराभवाला कारणीभूत ठरलेल्या साताऱ्याच्या दक्षिण भागात म्हणजेच कराडला झाली. तशीच माढ्याची सभा फलटण किंवा माण खटाव या माढा लोकसभेच्या सातारा जिल्ह्यातल्या भागात न होता ती सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरसला झाली. दोन्हीतला फरक इतकाच की गेल्या वेळी फलटणचा उमेदवार असताना देखील माळशिरसमधून रणजित निंबाळकरांना एक लाखांपेक्षा जास्तीचं लीड मिळालेलं. त्यामागे मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकरांची ताकद होती. पण यावेळी हे दोघेही जण शरद पवारांच्या सोबत असून त्यांनी थेट निंबाळकर आणि फडणवीसांना आव्हान दिलंय. मोहिते पाटील यंदा सोबत नसल्याने निंबाळकरांच्या विरोधात साताऱ्याचा आणि बाहेरचा उमेदवार असा प्रचार करून मोहिते पाटील राजकारण करताना दिसतायत. निंबाळकरांच्या विरोधात मोहिते पाटीलच निवडणुकीच्या रिंगणात असल्याने निंबाळकरांना सोलापुरातल्या चार विधानसभा मतदारसंघातून लीड मिळेल का याची शंका भाजपला आहे. त्याचमुळे आता मोदींनी थेट माळशिरस भागात तेही मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यात सभा घेत निंबाळकरांना निवडून दिल्याने या भागात कसा फायदा होईल हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी फडणवीसांनी बोलताना पुन्हा एकदा माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकरच निवडून येणार, निंबाळकरांनी दिलेले शब्द पूर्ण केलेत, रणजितसिंह यांच्या माध्यमातून तुम्हाला रेल्वे मिळाली, आता पाणी देखील मिळेल. रणजितसिंह खासदार झाल्यानंतर मी मुख्यमंत्री असताना पाणी अडवून वर्ल्ड बँकेची परवानगी घेतली, मोदींकडे गेलो, वर्ल्ड बँकेने मान्यता देऊन कृष्णेचं वाहून जाणारं पाणी उजनीमध्ये आणून या भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम आपण करणार आहोत. हायवे, सिंचन योजना हे सगळं शक्य झालं मोदींचं नेतृत्व आहे असं म्हणत फडणवीसांनी निंबाळकरांवरील विरोध कमी करण्यासाठी मोदींच्या चेहऱ्यावर निवडणूक करण्याचा प्रयत्न केलाय. दुसरा डाव म्हणजे पाणी वाटप योजना, शेतकरी आणि राजकारण. माढ्यातील पाणी प्रश्न हा कायमच इथल्या राजकारणातील महत्त्वाचा मुद्दा राहिलेला दिसतोय. या ठिकाणची पाणी टंचाई संपवण्यासाठी मोहिते पाटील यांनी कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा मुद्दा लावून धरला होता. याच प्रश्नासाठी आपण भाजपमध्ये प्रवेश करतोय असा दावा मोहिते पाटील यांनी दोन हजार एकोणीस मध्ये केला होता. त्यामुळे मोदींनी आपल्या भाषणातून पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावर भाष्य करत मोहिते पाटलांसोबतच शरद पवारांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला.
एक बडा नेता पंधरा वर्षांपूर्वी इथून निवडून आला होता. पाणी देतो असं नेत्याने सांगितलं होतं. आश्वासन देऊन या नेत्यानं पाणी दिलं नाही. त्यांना त्यासाठी सूर्याची देखील शपथ घेतली होती. आता त्या नेत्याला शिक्षा देण्याची वेळ आली आहे. आश्वासन पूर्ण न केल्याने आज त्या नेत्याची इथून लढण्याची हिंमत होत नाहीये, अशी टीका करून मोदींनी पवारांना टार्गेट तर केलंच, त्याचबरोबर भाजप सत्तेत आल्यानंतर माढ्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी काय काम केलं हे देखील त्यांनी यावेळी सांगितलंय. अनेक वर्षांपासून रखडलेला निळवंडे प्रकल्प आम्ही पूर्ण केला. सिंचनाची अनेक कामे आम्ही वेगाने पूर्ण करतोय. मी दहा वर्षात अनेक कामं केलेत. प्रत्येक शेतात आणि घरापर्यंत पाणी पोहोचवणं हे माझं मिशन आहे. पाच वर्षात अकरा कोटी घरात नळाचं पाणी दिलं असं म्हणत एकूणच माढ्यातील महत्त्वाच्या प्रश्नाला लक्ष्य करून मोदींनी माढ्यातील शेतकरी वर्गाला आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. तिसरा डाव साधला तो म्हणजे बारामतीमध्ये कंट्रोल ठेवण्याचा. माढ्यावरचा कंट्रोल म्हणजे बारामती, सातारा, सांगली, सोलापूर अशा चार मतदारसंघांवर लक्ष ठेवणं असं बोललं जातं. त्यामुळे जेव्हा शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील, सुशीलकुमार शिंदे यांची भेट झाली होती तेव्हाच ही भेट बारामती, सोलापूर आणि माढ्यातील मतांची बेरीज करण्यासाठी असल्याचं बोललं गेलं. शरद पवारांसाठी बारामती जितका महत्त्वाचा आहे तितकाच माढा देखील महत्त्वाचा आहे. माढा जिंकून पश्चिम महाराष्ट्रावर पुन्हा एकदा होल्ड मिळवण्याचा प्रयत्न शरद पवार करताना दिसतात, तर फडणवीस पूर्णपणे हा होल्ड पुन्हा शरद पवारांकडे न जाण्यासाठी प्रयत्न करताना दिसतात. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकत्रित असताना अजित पवारांनी मोहिते पाटलांच्या विरोधात आपली स्वतःची एक फळी तयार केली होती, ज्या फळीला देवेंद्र फडणवीसांनी आता बळ दिलंय असं दिसतंय. माढा लोकसभेला लागून असलेल्या इंदापुरात देखील याचा प्रभाव पडताना दिसतो. त्यामुळे माळशिरसमध्ये सभा असली तरी थेट शरद पवारांना टार्गेट करून इंदापूरच्या जनतेला देखील मोदींनी शरद पवारांविरोधात मतदान करण्याची साथ घातली आहे, ज्याचा फायदा अजित पवारांना होऊ शकतोय. बारामती आणि माढ्याचं राजकारण हे एकमेकांभोवती फिरतं, म्हणून मोदींची माळशिरसची सभा ही बारामतीमध्ये देखील निर्णायक ठरेल. त्यामध्ये शरद पवारांनी हा भाग दुष्काळी ठेवल्याचा ठपका ठेवत मोदींनी या दोन्ही लोकसभेत प्रचार केला असं म्हणता येतंय. त्यानंतरचा चौथा डाव म्हणजे थेट मोहिते पाटलांच्या वर्चस्वाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. माळशिरस तालुका हा मोहिते पाटील यांचा गड मानला जातो. यामध्ये मोहिते पाटील समर्थकांची संख्या लक्षणीय आहे. कारखाने आणि संस्थांच्या माध्यमातून त्यांनी या भागात लोकांचं जाळं विणलंय. आता भाजपने उमेदवारी नाकारल्यानं Dhairyasheel mohite patil यांनी शरद पवार यांच्या गटातून उमेदवारी घेत माढा लोकसभेची निवडणूक ही अटीतटीची केली आहे. एकीकडे रणजित निंबाळकरांकडे आमदारांचं बळ आहे, तर दुसरीकडे मोहिते पाटलांनी सुद्धा शेखर गोरे, नारायण पाटील, उत्तम जानकर अशा लोकांची मोठ बांधली आहे. मोहिते पाटील आणि शरद पवारांच्या अस्तित्वाची लढाई म्हणून या लढतीकडे पाहिले जात आहे. मोदींनी विकास कामं आणि पाणी प्रश्नाचे दाखले देत ही लढाई पवार विरुद्ध मोदी असल्याचं माढ्यात अधोरेखित केलं. पण दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनी मात्र निंबाळकरांचा विजय म्हणजे मोदींचा विजय असं म्हणत काहीही करून निंबाळकरांना विजयी करण्याचा प्रण घेतलाय. मोहिते पाटलांवर टीका करताना फडणवीसांनी इथल्या विरोधी उमेदवारांचा इतिहास बघा, त्यांच्या दहशतीतून मी तुम्हाला मुक्त करणार आहे. ज्या जमिनी बळकावल्या गेल्यात, ज्या लोकांचे खून झालेत, लोकांना धमकावणं हे सहन केलं जाणार नाही. पवार साहेब म्हणतात ही पुढच्या पिढीची लढाई आहे. ही लढाई तुमच्यासाठी नाही तर सुप्रिया सुळे, प्रणिती शिंदे, Dhairyasheel mohite patil या त्यांच्या पुढच्या पिढीसाठी असा उल्लेख केलाय. थोडक्यात बाकी ठिकाणी मोदींच्या विकास कामावर आणि चेहऱ्यावर फोकस ठेवत असताना माढ्यात मात्र फडणवीसांनी विरोधी उमेदवाराला टार्गेट करण्यावर भर दिलेला दिसतोय. या सभेतून भाजपने टाकलेला शेवटचा डाव म्हणजे धनगर मतांची मोठ बांधली आहे. माढा मतदारसंघात मराठा मतांच्या खालोखाल धनगर मतं निर्णायक ठरताना दिसतात. सांगोला मतदारसंघात मराठा आणि धनगर समाजाचं प्रमाण जवळपास सारखं आहे. करमाळा आणि माढा विधानसभा मतदारसंघांमध्ये मराठा समाजाचं प्राबल्य असलं तरी धनगर समाज दखलपात्र आहे. माणमध्ये धनगर समाजाचं प्रमाण लक्षणीय आहे. फलटणमध्ये तुलनेने धनगर समाज कमी. एकूण मतदारसंघात धनगर समाजाचं प्रमाण वीस ते पंचवीस टक्क्यांच्या दरम्यान आहे. त्यामुळे सुरुवातीला इथून शरद पवार गटाकडून आणि नंतर महायुतीकडून महादेव जानकर यांना लढवण्याची चर्चा झाली होती. मात्र नंतर ही चर्चा फिसकटली आणि आता दोन्ही मराठा उमेदवार माढ्याच्या रिंगणात आहेत. आता दोन्ही उमेदवारांना माढ्यातून जिंकण्यासाठी मराठा मतांबरोबरच धनगर मतांची देखील गरज भासणार आहे. अशातच उत्तमराव जानकर यांनी माढ्यात मोहिते पाटलांना साथ दिली आहे. सांगोल्यातून स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांनी देखील शरद पवारांना साथ दिली आहे. अनिकेत देशमुख हे देखील धनगर समाजातून येतात. त्यामुळे याच धनगर मतांना आपल्याकडे खेचण्यासाठी आजच्या सभेत नरेंद्र मोदींनी धनगर मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला. भाषणाच्या सुरुवातीला येळकोट येळकोट जय मल्हार, बाळूमामाच्या नावानं चांग भलं या घोषणा देणं असो किंवा मोदींचा धनगरी घोंगडी आणि पगडी घालून गोपीचंद पडळकरांच्या हस्ते सत्कार करणं असो, या दोन्ही गोष्टीतून आजच्या सभेतून धनगर मतांची मोठ बांधण्याचा प्रयत्न झाल्याचं पाहायला मिळालं. एकूणच आता माढा मतदारसंघ हा नरेंद्र मोदी आणि शरद पवार या दोघांसाठी प्रतिष्ठेचा झालेला दिसतोय. आता मोदींनी आजच्या सभेतून शरद पवारांवर केलेल्या टीकेला पवार काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.